ज्या गावात ही दिसल त्या गावात तिला एक निवारा द्या, खायला द्या आणि ज्याची ओळख असेल त्याने या भागातून कळेगाव, गोटेगाव या भागातून हिला घेऊन जायचं आहे.
हे अंडर मराठी हे बा अंडर हे बा अंडर ए हे बा अंडर.
सावली चला, सावली सावली इथं इथं इकडे खड्डा आहे, खड्डा आहे.
इथं इथं इथं
इकडे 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 इकडे.
इकडं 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 खड्डा आहे. आता गोट्यावर इकडे चालत आली.
होय का?
हम्म.
अक्की अक्की बंडिया राजा.
अक्की बंड्या मारुत्या.
टिपूर्ली गाव आहे. हा.
आजी गाव कुठलं? सांगितलं. काल आमच्या इथे जेवायला गेलेला. आमच्या इकडे कोण चालत आली मग सकाळ. हो.
कशाला होती पाणी पाहिजे किती खायलाच का काय?
हा बघा रे, हे भार्या भाऊ अरे भार्या अरे
बघा नाही.
हे ये उद्या येणार.
हे माझ्या माझी आणि माझ्या दादा आणि आठ
उद्या येत तुम्ही. आठ पोर आहेत. काय पोरगा आठ वर्षाचा.
पोरगाया
गाव कुठलं तुझं गाव?
त्या इकडे इथं बघ बघितली हे वाटत वाड्यात पुन्हा ते या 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 मायाला काय काय किती माय
कुठलं गाव? कुठलं? खा खा तू खा खा. नमस्कार मित्रांनो, तर आपण पन्हाळा तालुक्यातील गोठे गावाजवळ आहोत.
रंगांड्रा.
तर ही आजी प्रत्येक गावात अशी भटकत आहे. तिला जास्त काय असं बोलता येत नाही, जवळजवळ मनोरुग्णच वाटत्या. ती ठिकपुर्ली या गावाचं नाव घेते आणि दोघा तिघं मला मुलं आहेत असं पण म्हणते. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ दे जास्त शेअर करा, जेणेकरून या आजीच्या घरातल्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे आणि तिला इथून हे नेलं पाहिजे. तरी लोकांना विनंती आहे की ज्या गावात ही आजी येईल, आता आजी अशीच भटकत असते, ज्या गावात आजी येईल थंडी कडाक्याची आहे, त्यामुळं जिथे येईल त्याला त्या आजीला निवारण्यासाठी काहीतरी चादर द्या आणि जिथं भेटेल त्याला खायला पण द्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करून तिच्या घरापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. धन्यवाद.
हम्म. बुद्धिमत्तेचा एकच प्रश्न सोडला.
बिंगी बिंगी गेली गावाला गेले ग.
ते आजीकडे झालेलो. हॅलो
घालू का?
हॅलो हॅलो, थांब की दिसतो की थांब.